टाळी वाजवा सगळे. हर हर. हो, विनोद नाना लांबून बघत आहे. काय चाललंय काय नाही. अरे जवळ या नाना, या जवळ. नानाच्या मागे लय घाण आहे, ती काढा. स्वयंपाक करायचं ना तिकडे नाही काय? काय नाव तुमचं? आकाश. बापाचं नाव माणिकराव. आडनाव वा माणिकराव आकाश. शाबास. त्याला म्हणजे माणूस मोकळा माणूस आहे, मोकळा. वा रे वा, एवढा मोठा माणूस, टाळकरी माणूस आहे. उलट सांगत आहे, उलट सांगत आहे, उलट. त्याला वाटलं आता मला, त्याला वाटलं मला कोणी जोडीच नाही इथं, मी जोडी ना. वा वा वा. तुमचं नाव?
आकाश.
आकाश. बापाचं आडनाव माणिक आकाश. शाबास. शिक्षण किती? वा. लग्न झालं? नाही झालं? आता होत नाही. आता कुठं होत आहे? लग्न करायचं का बायको करायची? लग्न करायचं मग बायको करायची. मी आणतो सोयरपण, मी आणतो सोयरपण. ज्याचा वशिला त्याचा कुत्रा काशीला, ज्याचा नाही वशिला त्या संसार येशीला. भगत सिंग गेले फाशीला. तुम्ही चिंता करता कशाला? आकाश, लग्न करायचं, करायचं, असं कर करायचं. बाबा व्हायचं नाही व्हायचं लग्न नाही. चला इकडे विचारू काय. हे टेलर टेलर हे टेलर टेलर.
चॉकलेट बॉय.
काय नाव तुमचं? शरद. बापाचं झुंबराव. आडनाव गोंगे पाटील. शिक्षण किती? वा. लग्न नाही. लग्न करायचं, करायचं. मोकळे म्हणून म्हणून ते डोकं नाही खायचं, डोकं नाही खायचं, डोकं नाही खायचं. लग्न करायचं म्हणायचं, लग्न करायचं, करायचं. बायको कशी करायची? गोरी गोरी पान. कशी करायची? गोरी गोरी पान. यांना नाही करायचं, यांना बाबा व्हायचं. वा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दादा मला
एक दादा मला एक दादा मला एक.
काळा म्हणतो गोरी, गोरा म्हणतो गोरी, अव तुम्हीच सांगा पाहुण कुठं जात्यान काळ्या पोरी. हो राज्य आता मुलीचं आलंय, आता मुलींनी चिंता नाही करायची. राज्य मुलीचं आलंय. वीस वर्षापूर्वी लोकांना स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली मारले, मारल्या त्यांनी नशिबाला यांचे आलं. यांनी काय पाप केलं बिचाऱ्यानं? यांनी पाप नाही केलं, यांनी टाळ वाजिला, यांनी भजन केलं, सगळं केलं, पण त्यांचं पाप यांना आडवं आलं. यांनी काही नाही पाप केलं. आता मुली आणि मुलं समसमान होणार आहेत. वीस टक्के आता मुली कमीत फक्त. काय चिंता करायची नाही, तुमचे लग्न दोघांचे करून टाकतो, काय चिंता करू नका. हा, मी म्हणतो मी सोयर पण आणतो, मला लग्न करायची लय हवस आहे. तुमचं लग्न केलं म्हणून समजायचं. शरद तर लय आवड आहे मला.
शहराचा भांग लय भारी पडतंय. ज्याचा भांग असं उजवीकडे पडतंय ना लवकर जमतंय. यांचा बघा कसं येतं, यांचा कुंकडच नाही, यांचा कुंकडच नाही, त्यामुळे यांचं काहीच मिळणार नाही. इकडं नाही तिकडं नाही. यो ये गाय ठाबाई वा गुबू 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 गुबू. टाळी वाजवा सगळे.
नंदी आला रे बाबा, नंदी आला. महादेवाचा नंदी आला, छत्रपतीचा नंदी आला, भारत मातेचा नंदी आला, पोहे टाकलेला नंदी आला, स्वर्गाव नंदी आला, पाताळाव नंदी आला. काय नंदीची कमाल बाबा. खरं सांगा तू, खरं सांग बाबा, पाऊस कधी पण आज पडन का नाही म्हणतो. शरद चॅप्टर राव, त्याला आनंद लय वाटतंय, आनंद. तर लग्न करायचंय ना, आवरत आवरत ना ती. आता मला आवरत नाही मग सोपं आहे काय? मला आवरत नाही म्हणून सोपं नाही बाबा. लग्न करायचं मग त्याला आनंद झाला लय, हेच करते. काय नंदीची कमाल. आज पाऊस पडन का नाही म्हणतो, उद्या पडन का नाही म्हणतो, परवा पडन का नाही म्हणतो, एक महिन्यानी पडन का हो म्हणतो, हो म्हणतो. नंदीला सारं कळतं, पण याचं मुंडकं हाल लागत, एवढं काय कळतं. खरंच सांग बाबा, भाव कधी वाढते ना कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. शेतकरी मारतो का बाबा? शेतकरी माझा सुखाचा होदी, घराघरात गोकुळ होदी, गावात रामराज्य येऊ दी बाबा. नंदी आला रे,
नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे,
नंदी गेला गोकुळ नगरी, येणे मारला कंस वैरी, जलासंधाची केली भवरी, तुझ नंदी निघाला. नंदी गेला लंकापुरी, येणे मारला रावण वैरी, तुझ नंदी निघाला. नंदी गेला पंढरपुरी, नामदेवाची पहिली पाहेरी, तुझ नंदी निघाला. पैठण गावी गेला, नाथाच्या लागे चरणाला, जीवनातून नंदी मुक्त झाला.
टाळी टाळी.
नंदी आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे
संस्कार भारी बरं का भाऊ, इथले संस्कार बघा. पोरं त्यांना का सांगितलं कोणी पाय पडायचं, हे संस्कार आहेत गावाचे. गावाचं घराची आळा कळा काय अंगण सांगत आणि गावाची कळा सप्ताह सांगतो. सप्ताहामध्ये असे तरुण क्वालिफाईड पोरं सगळ्याच्या पुढे एक पाऊल पुढं, म्हणजे गाव आदर्श आहे आणि गाव चांगलं आहे. महाराज असे दहा पोरं भेटत नाहीत कार्यक्रमाला ऐकायला. आज आपल्याकडं पाचशे पोरं असे जबरदस्त एका तरी एक खरं क्रांती या मुलांची. कोटी कोटी धन्यवाद सर्वांना. ज्या गावचा सप्ताह चांगला असतो ते गाव चांगलं असतं, ज्या गावचा सप्ताह नाही चांगला ते गाव नाही चांगलं. अनेक मंडपात माणसं तोडणारे, पण माणसं जोडण्याकरता हा मंडप आहे, हा धर्म मंडप आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, आणि करावा विचार न लगे चिंता कवनाची. जातपात कुठलं काही नाही. महाराज म्हणतात जगात फक्त दोन जाती, एक स्त्री आणि एक पुरुष, आणि जातपात कुठलं काही नाही. सगळ्याची आई एक आहे, एक जन्म देते आई, दुसरी भारत माता आपली आई. टिळा आगरकर देशाचे सच्चे भक्त, देशासाठी खरं बापूंनी सांडलं रक्त, दिली जुगारुणी परक्याची सत्ता ही खोटी, धन्य माता ही भारत माता ही मोठी. भारत मातेचे आपण लेकर सगळे विजनंदाता कधी न रावे वेगळे. आपने एकाची लेकर येतं, हिंदू मुस्लिम भाई भाई दोन्ही का मतलब एक है, कोई बोले अल्लाह कोई बोले रहीम, दोन्ही का मतलब एक है. आपण एका आईची लेकर येतं, सगळ्यांनी एका आईची लेकरावणी वागलं पाहिजे आणि जगलं पाहिजे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, पीज वाढवया नाम. धर्माचं काम केलं पाहिजे. धर्म टिकला, धर्म जिवंत राहिला, महाराज लोक जिवंत राहतील. धर्म बुडाला जग बुडवलं. याच्याकरता धर्माकरता फार मोठी आटोकाटी आहे, त्याच्याकरता फार मोठे प्रयत्न येतं आणि गावकऱ्याचे प्रयत्न येतं. सर्व क्वालि क्वालिफाईड मुलं आज कार्यक्रमाला एक पाऊल पुढं, सगळे अगदी पोहे टाकल्याचा आनंद वाटतंय. सुंदर असा कार्यक्रम आहे. कोटी कोटी धन्यवाद देतो. माझं भाग्य आहे, आमचे भाऊ आज वाजवायला येतं. <clears throat> जुनाट जुगटचे नाणे, जुने माणसं येतं. काय पकवाद महाराज, जणू एखादा मुलगा पाहिजे ते पकवाद. भरत पाटाळीची आठवण होऊन देत नाहीत. भरत अण्णा आणि भाऊ सारखेच हे जुने माणसं. आता अण्णा प्रगतीवर येत नव्या थडीच्या, पण आता जुने माणसं असले होणे नाही पुन्हा. काय सिस्टीम आहे भारी जबरदस्त अगदी. रेणाकाळी नाही का? रेणाकाळी आलतो तुमच्या गावाला नाही का? तुमच्या गावाला बी आलतो. एकदम सुंदर सिस्टीम आहे. या भागातलं वैभव श्रीमंती आहे रेणुका. वा माझी रेणुका माऊली, सर्व भक्ताची सावली माझी रेणुका मावली, सर्व भक्ताची सावली. हो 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 आपल्या समोर भारूड येणार आहे झी टॉकीज बय्या तुला बुरगुंडा आपल्या समोर येणार आहे भारूड. सगळ्या चॅनलचं नाव नंतर सांगतो. हा, चॅनल कोणते कोणते तर मला नाव माहीत नाही, पण आता भारूड येईन, फक्त कोणी उठ नका, विनंती आहे. जर तर आपल्या अनेक लय झालं तर एक तास, पाऊण तास, दीड अर्धा घंटा तुमच्या मनावर. तुम्ही जर बसताना तुम्ही जर बसला तर कवर कार्यक्रम होईल. तुमच्याकडे कपाशी आहे को मावशी? कपाशी आहे ना इकडं? आहे ना थोडी सोयाबीन जास्त असतं इकडं, कपाशी आहे. आमच्या गेवरा तालुक्यात लय कपाशी. काय गडबड त्या सुरेश बाबा कपाशीची. सकाळी सहाला आवरत, डोक्याला टोपलं, काकाला लेकरू आणि मागं शेळी कापूस याचायला मॅ मोरकाडी म्हणते मॅ, शेळी महागावरती काका लेकरू मम्मी येऊ मम्मी मला वडा पाव, मम्मी मला मिसळ पाव. शेळी महागावरती मे का तीर म्हणते मे. संग एक कुत्र, म्हातारा कुत्र टांगड्यात वाटळत पडून दोन चार कुत्रे जे हरी या मोरी. ह्या कुत्र्याने ते कुत्रे पाहिली तर सुरुवात केली. शांत बसा, कुत्र चावून कोणाला बरं का, कुत्र धावन कुणी उठ नका. गडी माणसं एक माणूस उठणार नाही, मला आत्मविश्वास आहे. महिला म्हणलं विनंती, कुणी उठू नका. मग आपण मोठ्या घरचे आता हे आनंद बंगल्यात नाही, हे आनंद गाडीत नाही, हे आनंद पैशात नाही, तो आनंद इथं मिळतोय. ऐसे संत जैन, ऐसे हरिदास आणि ऐसा नाम घोष सांगा कोठे. आज पोहे टाकळीमध्ये मंदिरासमोर मंडपमध्ये आज ऐकायला भेटतोय आणि पाहायला भेटतंय, हसायला भेटतंय. हसायला कुठं भेटतं को माय? सारखा संसार म्हणलं की रडायचंच, सारखं रडायचं, हसण्याकरता कुठं काय. म्हणून मेजवानी आणली पोरायनं, भारूड आणलंय पाहण्याकरता. लोकांनं टीव्हीवर कार्यक्रम पाहिला, समोर पाहिला पाहिजे. कुत्रे तीन नमुन्याची. एक कुत्रा असं असतं, पुढून कुत्रा दिसलं की भागण्यावर एक शाबास पळून जातं. झाला एक नमुना, तुम्ही नंतर आवाज काढा. झाला एक नमुना. आकाश नंतर जरा दम धरा. लग्न नग म्हणतंय, कुत्र्याचा आवाज काढतोय. दुसरा एक नमुना असा आहे, पुढून कुत्रा आलं नाही पळणं झालं की जाग झाले दोन नमुने. आता राहिले एक नमुना राहिला. एक नमुना असा आहे, गावात कुठे कुत्रे इवळलं, सासू लागला ढोपर भिताडीकड, मुंडकर रस्त्याकडे सुरू.
हडे हड हडे हडे.
गप आहे. अरे का खरंच कुत्र आहे काय बाबा? अरे पट्टी हाडे हाडे. हा हे कुत्र तीन नमुन्याचे कुत्र तरी मावशी कापूस याचला का दमन चलत घेऊ काय धुरपती कुठं कापूस याचायला. संसाराचा धंदा जन्मावर गेला पण मुखी नाही आला रामनाम, म्हणून करावी तातडी परमार्थाची. कोणी उठ नका, शांत बसा. एक भारूड होईन आणि कार्यक्रम पूर्ण होईन, कोणी उठायच नाही. हे भारूड तुम्ही कधी नाही पाहिलं बरं का, आता हे पाहणार तुम्ही. अक्का बसा की माया, तुम्हाला मपली शपथ आहे मोठ्या घरची अक्का, बसा की माया. अक्का मै शपथ म्हणली तरी बी ते म्हणा तुला कोणी आणलं बाबा, बारा तू मेला बारा. आका मी उद्या मरण, पेपरला बातमी बांड्या मेला. हे आका म्हणी बरा मेला माय, कोणी आणला होता हे माणसाला लय कटाळा आला माय, घरी जायचं शपथ घातली मला, गपची बसले मी. मपली सख्खी बहीण ग माय, ती थोरली आणि मी मोठी, आम्ही सख्या बहिणी दोघी. हा आता कोणी उठायच नाही. आता पाच मिनिटामध्ये भारूड येते आपल्या समोर. मग पोरग कोण चाललंय? ते चाललंय कोणतं? हे बारकं ताते इंचू बरं, हे ताते इंचू, हे कोणचं? सुब्या कुठे? सुब्या अय सुब्या, सुब्याला प्रसिद्ध आहे राव, जरा गावाचा लाडका सुब्या.
उठा येशू.
ये गा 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 गा.
जा लवकर जा, इकडे इकडे.